नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25 या अनुषंगाने ग्राउंड संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येते. आता कधी होणार आहे तुमचं ग्राउंड याची तारीख समोर येते विद्यार्थी मित्रांनो, आणि याच संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांचं बार्टी या संस्थेमार्फत कुठल्या विविध पोलीस भरती असेल, MPSC असेल किंवा इतर कुठल्या स्पर्धा परीक्षेसाठी जर निवड झाली असेल तर बार्टी संस्थेमार्फत आता ऑनलाईन संस्था निवडीसाठी पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही नक्कीच इन्फिनिटी अकॅडमीला तुम्ही पहिला पसंतीक्रम द्यायचा आहे. ओके, आता बघा पुढे मूळ मुद्द्याकडे जाऊया. आता बघा, हे आपल्याला महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय तर पत्र हे साधारणतः 13 जानेवारीचं समोर येत आहे. आता याच्यातला जो काही विषय आहे लक्षात घ्या, सन 2024-25 पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधन सामुग्री खरेदी करण्याकरिता परवानगी देण्याबाबत. ओके, असं हे पत्र आहे. आता या पत्रामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्या पॅराग्राफमध्ये जे काही पोलीस भरती घेण्यासाठी जे काही आपल्याला साधन सामुग्री लागते त्या संबंधीची माहिती दिलेली आहे. आणि दुसऱ्या ओळीमध्ये म्हटलेलं आहे की सध्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आचारसंहिता चालू आहे. पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका प्रस्तावित आहेत, लागणार आहेत, त्यामुळे जे काही ग्राउंड आहे हे तुमचं आचारसंहितेनंतरच होणार आहे, लक्षात घ्या. ओके, मग आता तारीख काय समोर येते बघा, लक्षात घ्या. तरी खाली नमूद घटक प्रमुखांना कळवण्यात येते की सन 2024-25 पोलीस शिपाई भरतीमध्ये आवेदन अर्ज म्हणजे अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी ही दिनांक 11/2/2026 पासून प्रस्तावित आहे. करिता संबंधित घटक प्रमुखांनी त्यांच्या आधिपत्याखाली 24-25 पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधन सामुग्री करिता लागणारे साहित्य खरेदी करिता ई टेंडरिंग सुविधा किंवा दर करार पद्धत राबवण्याची कारवाई त्यांच्या स्तरावर त्वरित सुरू करावी. म्हणजे लक्षात घ्या, 11/2/2026 11 फेब्रुवारी पासून तुमचे ग्राउंड सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांनी नक्कीच जोरात तयारीला लागायचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.